बुलेट गाडीवर चांगल्या मध्ये मॉडिफिकेशन करून बघता वेगाने गाडी सासवड शहरात चालवत आहे त्यानुसाराने आम्ही सासवड पोलिसांनी टीम फॉर्म केली त्या टीमने जवळजवळ दहा तेरा गाड्या पकडलेल्या आहेत त्यापैकी बारा बुलेट आहेत एक गाडी स्प्लेंडर सदर गाडीवर आम्ही मोटरव्हाइकल ॲटनुसार कारवाई करत आहोत तसेच जर ते चालक अल्प असल्याचे चौकशी निष्पन्न झाले तर त्यांच्या पालकांवर आमदार करतात सरासरी पस्तीस हजार रुपये परीक्षेचा काळ आहे त्यामध्ये जर अशा अशा प्रकारचे जर प्रकार घडले तर ते पुढे जाऊन त्यांच्या मुलांना परीक्षेवर त्याचा परिणाम होईल आणि त्यांचे त्यांचं जे फोकस आहे तो कळल कारण पालकांनी मुलांना वाहने देऊ नये जर त्यांच्याकडे वाहन चालायला परवाना असेल तर वाहन येणं हरकत नाही पण अशा परीक्षेच्या काळामध्ये त्यांचं फोकस डिस्टर्ब होईल अशा पद्धतीने त्याला दे वाहन देऊन नये